मुकुटबन येथील शिवसेनेचे आंदोलन आक्रमक. मुकुटबन R C C P L cement कंपनीसमोर उबाठा गटाच्या शिवसैनिकांचे चार दिवसांपासून उपोषण सुरू होते. मात्र प्रतिसाद न मिळाल्याने शुक्रवारी आंदोलन आक्रमक झाले. पोलीस बंदोबस्त भेदून महिला पुरुष कार्यकर्ते कंपनीच्या आत शिरले आणि तणाव निर्माण झाला. घटनास्थळी आमदार संजय देरकर पोहोचले व कंपनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. अनेक तास चाललेल्या चर्चेनंतर अधिकाऱ्यांनी सर्व मागण्या मान्य केल्या. तणाव वाढल्यामुळे मुकुटबन, शिरपूर, वणी, मारेगाव, पाटण व यवतमाळ येथून पोलीस तसेच दंगल नियंत्रक पथक पाचारण करण्यात आले. आंदोलकांनी कंपनीच्या गेटवर चढाई करून सीसीआर ऑफिसपर्यंत मोर्चा नेला व मागण्या मान्य झाल्याशिवाय न हटण्याचा निर्धार व्यक्त केला. दरम्यान या आंदोलनाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती मागवली.
मुख्यमंत्र्यापर्यंत हा विषय गेला, तुम्ही आतमध्ये आले या कंपनी.